शिक्षक म्हणजे विशाल वृक्षच असतो. शिक्षक म्हणजे विशाल वृक्षच असतो ज्याच्या फांदी फांदीतून सळसळत असतात ज्ञानाची पानं. त्याच्या छायेखाली सौख्य लाभते अज्ञानाच्या उन्हात न्हावून निघलेल्या अस्फुट चित्कारांना. त्याच्याच रेषेखाली अधांतरी लटकलेली असतात कित्येक भावनांच्या डोहात भिजून नतमस्तक झालेली इवल्याशा चेहऱ्याची निरागस अक्षरे. शिक्षक नसतोच कधी बिचारा, शिक्षक नसतोच कधी बिचारा, तोच तर असतो सर्वस्वी बादशहा शाळेचा. त्याच्याच स्वामित्वाने महत्व येतं शाळेला, तोच तर असतो खरा संशोधक, शास्त्रज्ञ, नखशिखांत अंधार भरलेल्या चिमुकल्या गोळ्यातून सूर्याचे तेज बाहेर काढणारा. तो समाजसुधारक, तोच क्रांतिकारकही असतो. कित्येक चेतनांना पाठबळ असते त्याच्याच समर्थ तत्वज्ञानाचे. शिक्षकाला जपावी लागतात कुतूहलाच्या झाडाची पानं, जीवापाड आणि आकार द्यावा लागतो एका मुक्तपणे बागडणाऱ्या निराकार चैतन्याला. कधी स्वतःला विसराव, कधी स्वतःला विसरून बागडावंही लागतं आणि जाणून घ्यावी लागतात बोल खोल खोल काळजाच्या आत निर्मळपणे. कधी अंधारही प्यावा लागतो, तेव्हा कुठे चमकतात उजेडाची किरणं उद्दिष्टांच्या वाटेवर. त्याच्या सोबतीला असतेच की खडूची धारदार तलवार आणि पाठीशी असते फळ्याची ढाल. आणि आणि विश्वास असतो एक ना एक दिवस अंधार संपून उजेडाचे राज्य येईल आणि तेव्हा मात्र शिक्षक म्हणून त्याची प्रतिमा अधिक स्पष्ट दिसेल आणि तेव्हा मात्र शिक्षक म्हणून त्याची प्रतिमा अधिक स्पष्ट दिसेल.